ते आमचे शेतीचे पैसे होते, ते पप्पांनी शेती विकून बँकमध्ये टाकले होते 2021 या वर्षी, आणि अजून पण त्यांनी वापस नाही दिलेले.
2021ला.
पप्पांनी त्यांना पूर्वसूचना केलेली की आता खरंच खूप झालं सर, प्लीज आमचे पैसे वापस करा.
माझे ॲडमिशन रोखले.
माझे ऍडमिशन त्यासाठी थांबलं होतं आणि ही वेळ अजून कोणावर येऊ नये यासाठी संतोष नाना भंडारी यांच्यावर कारवाई करावी शासनाने, हीच माझी मागणी आहे. कारण त्यांच्यामुळे आज आमच्या पप्पाचा हात आमच्यावरून गेला. आज कुणी नाही आम्हाला बघणार, ना शेती आहे ना पैसा आहे, काहीच नाही आहे. आणि माझ्या आईकडे मला पाहू सुद्धा वाटत नाहीये. आम्ही Gevrai मध्ये राहायचो, किरायाने राहत होतो. माझी आई ब्लाऊज शिवायचे दिवस रात्र आमच्या शिक्षणासाठी. आम्हाला पाचवीपासून पप्पांनी तिकडं शिक्षणाचं महत्व माहिती होतं, त्यामुळे आम्हाला एक टाउनच्या ठिकाणी आम्हाला शिकवायला टाकलं होतं. मला आठवीला CBSE शाळेत शिकवलं पप्पांनी आणि मी पूर्ण मेहनत केली. आज माझे पप्पाच माझ्यासोबत नाहीयेत.